नमस्कार, मी रंजना गुप्ते, मातृवात्सल्याची अध्यक्षा. आपला हा जो मेळावा झाला 3 आणि 4 मेला, तो अतिशय नियोजनबद्ध होता. म्हणजे सगळ्या आयोजकांचं त्याबद्दल मी खूप अभिनंदन करते. त्यांची त्याच्या मागची मेहनत दिसत होती. सगळ्या त्यांचा टीम, स्पेशली अतुल फणसे अध्यक्ष, त्यांच्याबरोबर जे सगळी त्यांची टीम होती, त्यांनी खूप मेहनत घेतलेली दिसत होती. खूप सुंदर कार्यक्रम झाला. दोन्ही दीड दिवस आम्ही मजा केली आणि सगळ्या कार्यक्रमांचा आम्ही उपभोग घेतला. सगळे कार्यक्रम इतके सुंदर होते. आमच्या स्नेहदा आणि मातृवत्सलच्या कलाकार, त्यांनी तर फारच उत्कृष्ट कला दाखवली. आणि फणसे, श्रीयुत फणसेंची सतारवादन म्हणा किंवा तुमचं ऑर्केस्ट्रा, आपल्या ज्ञाती झंकार ऑर्केस्ट्रा, हा पण अतिशय सुंदर झाला. दुसऱ्या दिवशीचे कार्यक्रम पण फार सुंदर होते. खूप आम्ही एन्जॉय केलं आणि खरा कलाकारांचा कलासंगम दिसला आम्हाला या कार्यक्रमामध्ये. असेच भोजन आणि नाश्ता एकदम उत्तम होतं. दोन्ही दिवस मजा केली आम्ही. आणि असेच मेळावे आपले खूप वर्षांनी झाल्यामुळे जास्ती मजा आली. खूप लोक ओळखीची भेटत होती, तर त्यामुळे छान वाटलं. तर असंच मध्ये मध्ये हे असे मेळावे घेतले पाहिजेत आणि त्यासाठी मी सगळ्यांचं अभिनंदन करते आणि मेळावा आयोजन केल्याबद्दल आभार मानते, कारण आम्हाला मजा करायला मिळाली. <laughs> Thank you.